नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर दहावीला आणि बारावीला जर ॲडमिशन घेणार आहात सतरा नंबरचा फॉर्म भरून बाहेरून, तर तुमच्यासाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. यामध्ये आपण डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत की सतरा नंबरचा फॉर्म कसा भरायचा, नेमकी काय प्रोसिजर आहे, त्याच्या तारखा कधीपासून आहेत आणि या प्रकारची ही G P D F file आहे ही बोर्डानं अपलोड केलेली आहे आपल्या वेबसाईटवरती. हे प्रकटन आहे मित्रांनो, तर समजून घ्या ही पी डी एफ फाईल. ही पी डी एफ फाईल जर तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ फाईल बघू शकता. ओके, या पी डी एफ फाईलमध्ये खूप महत्त्वाची माहिती आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता दहावीची परीक्षा व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता बारावीची परीक्षा जी आहे त्या बारावीच्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना खाजगीरित्या फॉर्म नंबर सतरा भरून प्रवे परीक्षेस प्रविष्ट होण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना बाहेरून फॉर्म भरायचे आहेत दहावीचे आणि बारावीचे, त्यांनी सतरा नंबरचा फॉर्म भरायचा आहे अगोदर आणि त्यानंतर मग तुम्ही बोर्डाचा फॉर्म भरू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट सतरा नंबरचा फॉर्म भरायचा आपल्याला आणि या तारखा कधी आणि कधी पर्यंत भरायच्या, कसा भरायचा फॉर्म तो आपण बघूयात पुढे. त्यानुसार सन दोन हजार बावीसमध्ये होणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे बारावी आणि परीक्षा व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावीची परीक्षा जी आहे तिच्यासाठी खाजगीरित्या म्हणजे फॉर्म नंबर सतरा प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाव नोंदणी अर्ज म्हणजे फॉर्म नंबर सतरा ऑनलाईन प्रक्रियेद्वारे भरून घेण्यात येणार आहे. हा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन प्रक्रियेद्वारे भरायचा आहे आणि तो भरायचा असून त्यासाठी खाली नमूद केलेल्या सूचनांनुसार कार्यवाही करायची आहे. आता या ठिकाणी बघा, इयत्ता दहावी बारावी खाजगी विद्यार्थी नाव नोंदणी अर्ज ऑनलाईन स्वीकारण्याच्या तारखा खालीलप्रमाणे आहेत. आता ह्या तारखा बघा मित्रांनो काय काय. सगळ्यात पहिले या ठिकाणी काय दिसते आपल्याला की गुरुवार दिनांक सोळा सप्टेंबर ते बारा ऑग ऑक्टोबरपर्यंत आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी अर्ज शुल्क व अर्ज शुल्क ऑनलाईन भरणे, म्हणजे विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी करायची ती पण कशी करायची ऑनलाईन, आणि अर्ज अर्ज शुल्क जे आहे नाव नोंदणी अर्ज आणि शुल्क पैसेसुद्धा भरायचे ते कसे ऑनलाईन. ओके, सोळा ते बाराच्या दरम्यान, सोळा नोव्हेंबर सोळा सप्टेंबर ते बारा ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षा ऑन आणि जे पैसे जे आहेत, फी जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. ओके, आता ती कशी आणि किती फी आहे ते पण सांगतो तुम्हाला. आणि यानंतर पुढे बघा सतरा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत म्हणजे सतरा सप्टेंबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान. आता हा फॉर्म तुम्ही भरला, पण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जी हा जो तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याची एक झेरॉक्स घ्या. ओके, त्याची झेरॉक्स, प जे शुल्क भरलेलं आहे त्याची झेरॉक्स, एक दोन दोन तीन तीन झेरॉक्स घ्या मित्रांनो, तुम्हाला उपयोगी पडतील. एकच झेरॉक्स नका घेऊ, तुम्ही सायबरमधून दोन तीन झेरॉक्स घ्या किंवा दोन तीन प्रिंट घ्या, प्रत्येक ह्याच्या फॉर्मच्यासुद्धा आणि जे पैसे भरले त्याच्यासुद्धा. ओके, कारण तुम्हाला काय करायचं आहे की विद्यार्थ्यांनी मूळ अर्ज, तुम्ही जो मूळ अर्ज भरलेला असेल आणि ऑनलाईन नाव नोंदणी शुल्क जमा केल्याबाबत पोचपावतीच्या दोन छायाप्रती, म्हणजे तुम्ही काय केला करणार आहात, मूळ अर्ज भरणार आहात तो आणि ऑनलाईन फॉर्म जो तुम्ही भरलेला आहे त्याचे जे शुल्क आहे, पैसे जे आहेत ते जमा केल्याची जी पावती असेल पोचपावती, तिची छायाप्रत जी आहे, तिची छायाप्रत म्हणजे तिची झेरॉक्स व मूळ कागदपत्रे, मूळ कागदपत्रे जी आहेत, कागदपत्रेमध्ये तुमचा एल सी असेल, तुमचा दहावीचा निकाल असेल जर तुम्हाला बारावीला परीक्षा द्यायची असेल तर, आणि दहावीची परीक्षा द्यायची असेल तर आठवीचा नववीचा वगैरे तो निकाल असेल तो तुम्हाला लागेल, आणि त्याचबरोबर तुमचा आधार कार्ड, या सगळे ही सगळी जी कागदपत्र आहेत ती तुम्हाला जमा करायची आहेत. कुठे की अर्जावर नमूद केलेल्या संपर्क केंद्र शाळेत किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जमा करायचे. कसं तुम्ही अर्ज एकदा भरला की तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला ज्या शाळेमध्ये परीक्षा द्यायची त्या शाळेचं नाव तुम्हाला तिथे सिलेक्ट करावं लागतं. ओके, आणि ते केंद्र ते केंद्र सिलेक्ट झाल्यानंतर त्या केंद्रामध्येच तुम्हाला ही सगळी कागदपत्र सतरा ते चौदा तारखेच्या दरम्यान जमा करायचे. ओके, आणि त्यानंतर ही पुढची जी प्रोसेस आहे ती शाळेसाठी, त्याच्या कॉलेज शाळा आणि कॉलेजसाठी, त्यामुळे तुम्ही लक्षात नाही घेतली तरी चालेल. ओके, आता यानंतर पुढं आपल्याला नेमकं काय करायचं, आपण प्रत्यक्षात फॉर्म बघूयात मित्रांनो. बघा, खाजगी विद्यार्थ्यांनी आता दहावी बारावीसाठी नाव नोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच भरायचे आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कोणाचाही ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही याची खात्री करून घ्या. आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी खालील वेबसाईटचा वापर करावा. अर्ज भरण्यासाठीच्या सूचना संकेतस्थळावर मराठी आणि इंग्रजीमधून उपलब्ध आहेत. आता सा दहावीचा फॉर्म भरायचा असेल तर ही वेबसाईट आणि बारावीचा फॉर्म भरायचा असेल तर ही वेबसाईट. आता या दोन्ही लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी जी वेबसाईट दिलेली आहे त्याच्यामध्ये आहे, तर तिच्यामध्ये जाऊन तुम्ही या दोन्ही लिंकवर क्लिक करा. दहावीला असेल तर वरची लिंक आणि बारावीला असेल तर खालची लिंक. आपण सध्या काय करू, बारावीची जी लिंक आहे ती आपण ओपन करूयात. आणि ही बघा, ही बारावीची लिंक, बारावीच्या लिंकवर क्लिक केल्यावर हे तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म आहे ना, त्याच्यावर क्लिक करायचा. ओके, आणि समजा ही दहावीची जी लिंक आहे, आता दहावीची जी लिंक आहे, एक मिनिट आपण होमवरती येऊ आणि जी हां हे बंद करू जरा सध्या. ओके, दहावीची जी लिंक आहे त्या दहावीच्या लिंकवर आपण कॉपी करून बघू जरा. इकडे बाकी हे सगळं या साईडला आपण नवीन ह्याच्यात पेस्ट करून जरा बघू काय. आता एस एस सीच्या ऐवजी आपण एच एस सी दहावीची जी लिंक आहे, दहावीची जर आपण लिंक बघितली, एक मिनिट, ओके, हां, दहावीच्या लिंकवर क्लिक केलं ना मित्रांनो तरी तुम्हाला असंच दिसणार आहे. बघा दहावीच्या लिंकवर पण हे, आणि आता समजा ही बारावीच्या लिंकवर आता आपण क्लिक केल्यानंतर हा जो आहे एच एस सीचा फॉर्म, दहावीची लिंक बारावीची लिंक असेल तर एच एस सी आणि दहावीची लिंक असेल तर इथे एस एस सी दिसते बघा. आता ह्या बारावीच्या लिंकवर आता आपण क्लिक करून बघूया काय ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये. पहिले दहावीच्या बघू चला. दहावीच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये गेलात तर ही सगळी माहिती आहे, तुमची पर्सनल डिटेल तुम्हाला भरायची आहे. तुमचं लास्ट नेम आहे, तुमचं फर्स्ट नेम आहे, वडिलांचं नाव आहे, आईचं नाव आहे, तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं बाबा तुम्ही स्त्री आहात पुरुष असाल का काय, तुम्ही राहता तो पत्ता, तुमचा पिनकोड नंबर सिलेक्ट करायचा आहे, तुमचा जिल्हा, तालुका आणि स्टेट राज्य सिलेक्ट करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट, तुमचा आधार कार्ड नंबर टाका, तुमचा मोबाईल नंबर टाका आणि email I D number compulsory टाका मित्रांनो. ओके, तुमची बर्थडे डेट टाकायचे, विलेज म्हणजे बर्थ डिटेल म्हणजे तुमची जन बर्थ जन्मतारीख, जन्म कुठं झाला, तो ता कुठल्या गावात झाला किंवा शहरात, कुठल्या तालुक्यात झाला, कुठल्या जिल्ह्यात झाला, हे इथं या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर name of last attend recognise secondary school, तुम्ही अगोदर कुठल्या सेकंडरी स्कूलमध्ये होता, शाळेत होता, अगोदर तुम्ही कुठल्या शाळेत होता त्या ते फक्त शाळेचं नाव लिहायचं. हे बाकी या दोन गोष्टी पिनकोड लिहा त्या शाळेचा, युडाईस नंबर लिहायची आवश्यकता नाही. विलेज टाउन, तुम्ही ज्या गावामध्ये राहत होता त्या म्हणजे ज्या गावात ती शाळा होती तिचं नाव लिहा, त्या गावाचं, त्या तालुका लिहा, जिल्हा लिहा, राज्य लिहा. आणि त्याच्यानंतर तुम्ही हँडिकॅप आहात का, मग इथं नाही लिहा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा सगळा फॉर्म मित्रांनो तुम्हाला भरायचा आहे आणि भरल्यानंतर शेवटी तुम्हाला सबमिट करायचा आणि त्याच्यानंतर जी काही परीक्षा फी असेल ती तुम्हाला भरायची. हा झाला तुमचा दहावीचा फॉर्म, बा दहावीचा फॉर्म झाला. आता बारावीचा फॉर्म जर बघितला तर बारावीच्या फॉर्ममध्ये पण ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये गेला तर अशीच माहिती आहे. ओके, तर इथं दोन लिंक आहेत मित्रांनो, त्या दोन्ही लिंक खाली दिल्यात. दहावीला असाल तर वरची लिंक, बारावीला असाल तर खालची लिंक वर क्लिक करून तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे. आता हा फॉर्म भरत असताना तुम्हाला नेमकी कोणकोणती कागदपत्र लागणार आहे ते सुद्धा नीट समजून घ्या. बघा या ठिकाणी सगळ्यात पहिली गोष्ट बघा, कागदपत्र जी लागणार आहे त्या कागदपत्रामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय आहे की शाळा सोडल्याचा दाखला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, त्याची मूळ प्रत लागणार आहे. नसल्यास द्वितीय किंवा प्रतिज्ञापत्र, पण शाळा सोडल्याच्या दाखल्याची मूळ प्रत. दुसरी गोष्ट, एक आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे, स्वतःचा पासपोर्ट आकाराचा आकारातील फोटो स्वतःजवळ ठेवायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरताना ही सगळी कागदपत्र जी आहेत ती स्कॅन करायची आहेत आणि स्कॅन करून तुम्हाला ती कागदपत्र अपलोड करावी लागणार आहे. ओके, आणि ईमेल I D जो आहे तो तुम्हाला कंपल्सरी आहे, ह्या गोष्टी पण लक्षात घ्या. आणि बाकी मी तुम्हाला इतर काही डिटेल्स तुम्हाला जर वाचायचे असतील तर तुम्ही इथं बघू शकताय. दहावीचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बघा हजार रुपये नोंदणी शुल्क आणि शंभर रुपये प्रक्रिया शुल्क, म्हणजे एकूण अकराशे तुम्हाला रुपये तुम्हाला लागतील. हे पाचशे आणि हे शंभर, एकूण तुम्हाला इथं सहाशे रुपये लागतील. बारावीचा फॉर्म भरण्यासाठी सहाशे, दहावीचा फॉर्म भरण्यासाठी अकरा अकराशे रुपये. तर एकंदरीत अशा प्रकारे मित्रांनो ही माहिती आहे. तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि ही जी आहे तुम्हाला पी डी एफ आहे ती डाउनलोड करून घ्या, नीट वाचा, नीट समजून घ्या. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.